कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड तालुक्यातील वाघापूर या गावातील काही जातीयवादी मानसिकता असणाऱ्या व काही विकृत विचारसरणीच्या लोकांनी भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या कमानीस विरोध करून आंबेडकरी समाजावर वेगवेगळ्या प्रकारे अन्याय करण्याचा प्रयत्न केला असून सांगायला दुर्दैव वाटते की कोल्हापूर जिल्ह्यातील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार आणि आरोग्यमंत्री व कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या मतदारसंघातील आंबेडकरी समाजाला माता भगिनींना लहान लेकरा बाळासह डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाच्या कमानीसाठी रस्त्यावर उतरून संघर्ष करावा लागत आहे. त्यामुळे बंधू भगिनी व बौद्ध बांधव यांनी बेडग येथील आंबेडकरी समाजाने जसा लाँग मार्च माननीय डॉ. महेशकुमार कांबळे साहेब यांच्या नेतृत्वात काढण्यात आला, तशाच प्रकारे वाघापूर ते नागपूर इथपर्यंतचा लाँग मार्च काढण्याचा निर्णय वाघापूर येथील बौद्ध समाज बांधवांनी डॉ. महेशकुमार कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केला आहे. त्या प्रकरणी सर्व वाघापूर येथील भीम अनुयायी बंधू भगिनी यांना भेटून मार्गदर्शन केले व समस्त स्वाभिमानी आंबेडकरी समाज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने जाहीर पाठिंबा देऊन इथून पुढे लागणारी मदत करण्याचे आणि हा लाँग मार्च फक्त वाघापूरच्या कमानीसाठी नसून विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाच्या अस्मितेसाठी आहे. त्यामुळे या क्रांतिकारी लढ्यात माझ्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील जनता ही वाघापूरच्या भीम बांधव आणि भगिनींच्या पाठीशी खंबीरपणे उभा करण्याचे आश्वासन व जाहीर पाठिंबा बेडग कमानीच्या क्रांतिकारी लाँग मार्च लढ्याचे प्रणेते डॉ. महेशकुमार कांबळे साहेब यांनी दिले आहे. आणि राज्य सरकारने हे आंदोलन येणाऱ्या 3 दिवसात थांबवून कमानीला रीतसर मंजुरी द्यावी, अन्यथा मी स्वतः लढ्यात उतरून सर्व आंबेडकरी समाजाला सोबत घेऊन नागपूर विधान भवनावर जेलभरो आंदोलन करणार आहे.
आज मला बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी ज्या माझ्या माय माऊली लहान लेकराबाळांचा विचार न करता, उन्हातानाचा विचार न करता, थंडीचा विचार न करता माझ्या या तरुण समाज बांधवांना घेऊन आज बाबासाहेबांच्या नावाच्या कमानीचं अस्तित्व जिवंत ठेवण्यासाठी, बाबासाहेबांच्या नावाची कमान उभी करण्यासाठी आज या रखरखत्या उन्हामध्ये आपण या चौकामध्ये आज जमलोय. मला सांगायला वाईट वाटतंय की महाराष्ट्रातलं जे सरकार आहे या सरकारला प्रत्येक गोष्ट आंबेडकरवाद्यांनी आणि आंबेडकरी अनुयायांनी संघर्ष केल्यानंतर आणि मागितल्यानंतर आंदोलन केल्यावरच का द्यावीशी वाटते, हा एक संशोधनाचा विषय बनलेला आहे.
दादरच्या चैत्यभूमीला, तिथल्या रेल्वे स्थानकाला चैत्यभूमी नाव द्या म्हणून समाज रस्त्यावर उतरतो. बेडगेच्या बाबासाहेबांच्या नावाच्या कमानीसाठी समाज रस्त्यावर उतरतो. आणि त्याचप्रमाणे आज वाघापूरची जी बाबासाहेबांची खरी लेकरं आहेत ती या जिल्ह्यातल्या सगळ्या समाज बांधवांना घेऊन आज रस्त्यावर उतरून नव्या क्रांतिकारी लढ्याची आज सुरुवात करत आहेत. त्या क्रांतिकारी लढ्याला मी सलाम करतो. जय भीम, जय भीम, जय भीम. घडलेला कार्यकर्ता आहे मी. कुठल्या नेत्या बित्याची, मंत्र्या बिंत्र्याची भीडभाड न ठेवणारी माझी अवलाद आहे. मी कुठल्या नेत्या बित्याला घाबरत नाही, मी कुणाला बोलायला घाबरत नाही. मला सांगायला वाईट वाटतंय, या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आबिटकर आहेत आणि ते त्या स्वतःच्या मतदारसंघातल्या वाघापूर सारख्या गावामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाच्या कमानीला विरोध होत असेल तर हे पालकमंत्री काही झोपा काढण्याचं काम करतायत का? माझा समाज आज रस्त्यावर उतरलाय, माझ्या आया बहिणी आज रस्त्यावर उतरल्यात. आणि ही वेळ कुणामुळे आली तर या राज्यकर्त्यांमुळे आली, या नाकर्त्या राज्यकर्त्यांमुळे आली. या कोल्हापूर जिल्ह्यात दोन दोन मंत्री आहेत, दोन दोन मंत्री आहेत का इथं काय कामाचे आहेत? आंबेडकरी समाजाचं मतदान तुम्हाला फक्त निवडणुकीपुरतं लागतं का? समाज आज रस्त्यावर उतरू द्यायचं नाही ही जबाबदारी या पालकमंत्री आबिटकरांची होती. त्यांनी कलेक्टरना सोबत घेऊन, त्या गावातल्या प्रतिनिधींना सोबत घेऊन हा विषय तिथंच मिटवायला पाहिजे होता. पण प्रकाश आबिटकर सुद्धा आता जातीयवादी भूमिकेत आहेत की काय असा प्रश्न आम्हाला पडू लागलेला आहे. काल 6 डिसेंबरला अभिवादन करत असताना मुंबईमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं, बाबासाहेबांच्या बद्दल चांगले उद्गार काढले, भाषण केलं. पण आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आपल्याच पक्षाचा एक आमदार, मंत्री आणि पालकमंत्री त्याच्या मतदारसंघामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची जी कमान माझा समाज व्हावी म्हणून मागणी करून रस्त्यावर उतरतोय, त्या गोष्टीला तुमचा मंत्री का लक्ष देत नाही? याला कुठं तर एकनाथ शिंदे साहेब तुमचं खत पाणी आहे का? मी देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो या माध्यमातून, बेडगेच्या कमानीचा लढा देवेंद्र फडणवीस साहेबांनी जसा शब्द दिला तसा पूर्ण करून दाखवला. पण एकनाथ शिंदे साहेब, तुमच्या या आमदार, मंत्री, पालकमंत्र्यांना एक समज द्या आणि माझ्या आया बहिणी या येणाऱ्या 3 दिवसाचा अल्टिमेटम देतो मी शासनाला. येणाऱ्या 3 दिवसामध्ये जर हा कमानीचा प्रश्न सुटला नाही, जर यांनी सोडवला नाही, तर मी हा लढा महाराष्ट्रभर पोहोचवल्याशिवाय राहणार नाही. आणि वाघापूरच्या समाजाला महाराष्ट्रातला समाज हा पाठीशी उभा केल्याशिवाय हा महेश कांबळे राहणार नाही असा शब्द देतो.
माझ्या आया बहिणी आज रस्त्यावर उतरल्यात. कशासाठी उतरल्यात? त्यांच्या घरात खायला नाही म्हणून उतरले नाहीत, तर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची कमान त्या वाघापूरमध्ये व्हावी म्हणून पेटून उठलेल्या माझ्या आया बहिणी आज रस्त्यावर आलेल्या आहेत. माझ्या आया बहिणींना एक विनंती करायची आहे, हा लढा जर कोण टिकवू शकताय तर तुम्हीच टिकवू शकताय. कारण बेडगेचा लढा सुद्धा माझ्या माई माऊलीने हातात घेतला होता आणि महिलांची मोठ गच्च बांधली होती, म्हणून महिलांची मोठ गच्च बांधल्यामुळे लढा यशस्वी झाला. माझ्या पुरुष बांधवांनी, युवक बांधवांनी सगळ्यांनी त्याला सपोर्ट दिला, म्हणून हा लढा सुद्धा स्वाभिमानाचा क्रांतिकारी लढा आहे. आणि आपल्याला 2 ते 3 दिवसामध्ये जर शासनानं त्यांची भूमिका जाहीर नाही केली तर मी या लढ्यामध्ये स्वतः महाराष्ट्रातल्या समानता आंबेडकरी समाजाला घेऊन उतरल्याशिवाय राहणार नाही, असा मी इशारा देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.